हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे काही बटाटे किसून ठेवले होते. मी लहान किसणीने किसलेत, माझ्याकडे आहे म्हणून, तुम्ही मोठ्या किसणीने पण किसले तर चालते बरं का. आणि ते त्याचा वरचे साल काढायचे नाही, सालासहित खिसायचे बरं. साल खाल्लेली चांगली असती, साल का बटाट्याची काढून फेकून द्यायची नाही. आता हो का हे त्याच्यासाठी साहित्य आहे. हे मैदा आहे, हे बेसन आहे. मैदा चार चमचे, बेसन दोन चमचे, जिरा घातलाय, जिरा घातलाय, साबूत जिरा घातलाय, ओवा घातलाय, हिंग घातलंय आणि हळद घातली. आता ना ह्याच्यामध्ये आपल्याला हे लसूण, अद्रक, हिरवी मिरची हे घालायचंय. पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये कोथिंबीर कोथिंबीर पण घालून पेस्ट करू शकता, पण मी ह्याच्यावर वरी घालणार आहे. आता ह्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकले. आता ह्याच्याप्रमाणे आपल्याला मीठ घ्यायचंय, किती करायचे म्हणजे त्याप्रमाणे मीठ घ्यायचंय. मीठ इथं ठेवले. आता हो का ह्याच्यामध्ये हे कांदे किसने चिप्सच्या किसणीनं किसून कांदे करणारे, उभे उभे किसणार आहे आणि ते ह्याच्यामध्ये टाकणार आहे भज्यामध्ये उभे कांदे. आणि ह्या चिप्सच्या किसणीनं छान होते लहान लहान कांदे, म्हणून मी ह्याच्याने किसणार आहे. आता आता हे आपण पाण्यामध्ये ठेवले काळं पडू नये म्हणून किस. ह्याच्यामध्ये थोडं मीठ जरी टाकलं तरी चालतंय बरं का, नाहीतर मग आपण हे परत धुवून घ्यायचं थोडं, दोन पाणी दोन तीन पाण्यानं धुवून घ्यायचं. स्टार्च पण निघतंय आणि त्याचं काळं पाणी पण निघतंय हो का असं. ह्याच्यामध्ये थोडं मिक्स मीठ मीठ मिक्स करून ठेवायचं आणि हे भिजवून ठेवायचे, नाहीतर काळे पडते ते बाहेर ठेवले की, म्हणून ह्याच्यामध्ये ठेवले. आता आता ह्याच्या हे की किसणीने कांदे किसते उभे आणि परत ते ह्याच्यामध्ये मिक्स करते. आपल्याला लागेल तसं पाणी टाकायचं. आधी अगोदर हे किस टाकायचा आणि परत पाणी लागलं तर टाकायचं. किस टाकल्यानंतर पाणी लागत नाही आणि मीठ टाकल्यानंतर आणखीन ह्याला पाणी सुटते, म्हणून जास्त पाणी टाकून भिजवून ठेवायचं नाही. आता हे बघा, हे कोथिंबीर आहे चिरून ठेवली, कोथिंबीर जास्त घेतली, कांदा किसून घेतलाय चिप्सच्या किसणीनं. चिप्सच्या किसणीनं किसला की मोकळा मोकळा आणि पातळ होतंय, हाताने एवढा पातळ होत नाही म्हणून चिप्सच्या किसणीनं किसला. आता ह्याच्यामध्ये सगळं घातलंय, काही तेल गरम ठेवले बरं का मी आता. आता ह्या साहेब सामानामध्ये पिळून आता मी ना हे पिळून घ्यायचं बरं का, चांगलं पिळून घ्यायचं, असं पिळून चांगलं घ्यायचं. पिळून ते ह्याच्यात टाकते आणि मिक्स करताना दाखवते. हे बघा ना, ह्याच्यामध्ये मी गरम तेल टाकले बरं का. आता उकळलं आहे, कढईतलं गरम तेल टाकलं ह्याच्यामध्ये आणि ते थोडं गार झाले, आता हलवून घेते. आता ह्याला पाणी सुटते बरं का, ह्याच्यामध्ये मीठ टाकलं, आवडीप्रमाणे मीठ टाका. साहित्य तुम्हाला सगळं दाखवलेलं होतं अगोदर मी, आवडीप्रमाणे मीठ टाका आणि हे लगे लगे करायला सुरू करा. सेट करायची गरज नाही ह्याला बरं का, ठेवायची गरज नाही झाकून. आता हो का हे लगेच सुरू करायचे आपल्याला करायला. छोटा छोटा घ्यायचा बरं का, हो का असा आकार घ्यायचा, छोटा छोटा घ्यायचा.
हो का, आता तळायला टाकले ह्याच्यामध्ये. मोठ्या किसणीने जर किस केला ना तर खूप छान होते, पण मी आज विसरले आणि छोट्या किसणीने केले तरी सुद्धा चांगले होते, पण दाबू नका जास्त. आवडीप्रमाणे मीठ टाका, तुम्हाला जसं आवडेल तसं.
दादी मग बी काढ.
हो का, आता हे तळायले तर चांगले क्रिस्पी तळायचे. तुमच्याकडं कॉर्नफ्लॉवर असला तर टाका, मी टाकलेला नाही मुद्दा. मैद्याने पण खूप छान होते बरं का. आणि जर तुम्हाला काहीच नसलं टाकायचं तर तांदळाचं पीठाने पण खूप खुसखुशीत होत आहेत, गऱ्याने खुसखुशीत होते. गरा म्हणजे रवा, ते भिजवून ठेवावं लागते बरं का. भिजवून ठेवला तर त्याच्याने खूप चांगले होते. थोडे आपले चांगले तळले ना की त्याला उलट उलट पालट करायची, तोपर्यंत करायचं नाही. खूप छान होते बरं का, टेस्टी होते, क्रिस्पी होते. मैद्याने कोणतीही वस्तू चांगली होती, कॉर्नफ्लॉवरच पाहिजे असं नाही. मैदा, तांदळाचं पीठ, रवा, रवा मात्र भिजवून घालावा लागते, रव्याला थोडं भिजायला उशीर लागतो. आता ह्याला तळायला जवळजवळ टाकल्यानंतर तळायला ह्याला पाच मिनिट लागते बरं का चांगलं तळायला. आणि कांदे कधी पण असलं करायचं असलं ना तर चिप्सची किसणी असते ना, त्या चिप्सच्या किसणीने कांदा काढायचा, म्हणजे खूप छान होते. चाकूनी तेवढा चिरत बसण्यापेक्षा चिप्सच्या किसणीतून काढायचे कांदे आणि चांगले क्रिस्पी तळायचे बरं का. चांगले तळले तरच ते चांगले लागते. पण तेल मात्र विसरू नका, उकड उकळायला हे कढईतलं तेल ह्याच्यामध्ये टाकायचं बरं का. दोन चमचे पोहे खायचं, जास्त पण नाही टाकायचं, पण तेवढं टाकावंच लागतं. आता आता तळून झाले ती चांगले, किती छान झाले बघा. हे तुम्हाला वाजता वा वाजलेला आवाज तर यायला नाही का? क्रिस्पी झालेत चांगले. आणखी मी एकदा सोडून दाखवते तुम्हाला. ह्याला दाबायचं नाही सोडताना, सहजासहजी सोडायचं. दाबलं तर ते पिठाचं सगळं हे बघा असं सहजासहजी सोडायचं. आणि एकदा मीठ के मीठ मिक्स केलं की लगेच काढायला सुरू करायचे, नाहीतर पाणी खूप सुटतंय बरं का त्याला, मग ते होत नाही तयार होत. आणि गच्च भरून कढई सोडायची, त्याला काही होत नाही, कढई मोकळी सोडायची नाही. आता जिथं बसल तिथं टाकायचं.
लवकर हलवायचं नाही त्याला, लवकर हलवलं तर भजे तुटण्याची शक्यता असते. मधून मऊ मुलायम झाले आणि बाहेरून एकदम क्रिस्पी झाले ते. माझी जर ही बटाट्याच्या बटाट्यापासून आणि बटाटा बेसन आणि मैद्यापासून केलेले भजे तुम्हाला आवडले असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे हे भजे कसे वाटले. धन्यवाद.
दादी.